मला करायचे आहे, परंतु I I Patil साहेब पटेल साहेबांनी सांगितलं होतं काही करून इकडं आलं पाहिजे, आलासला आलं पाहिजे आणि त्यांच्या विनंतीचा मान ठेवून आम्ही सगळी मंडळी इथं प्रामुख्याने आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहोत. ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. ज्या कर्तृत्ववान नेत्याने या शिरोळ तालुक्यामध्ये काँग्रेस जिवंत ठेवण्याचं काम केलं, स्वर्गीय सारे पाटील साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय स्वर्गीय यादव साहेबांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये काँग्रेस जिवंत राहिली. आज तो काँग्रेसचा वारसा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न तुम्हा आम्हा सर्वांना या ठिकाणी करायचा, कारण की गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं विकासाचं चक्र, विकासाचं पर्व लोकांनी अनुभवलं. म्हणून आज जो काय पाया या ठिकाणी आहे त्या पाया हा काँग्रेसच्या माध्यमातून या राज्यामध्ये, या देशामध्ये झालेला आपण त्या ठिकाणी पाहतो. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला घटना दिली, घटना देत असताना झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसाला सुद्धा एकच मताचा अधिकार आणि अब्जाधीश असणाऱ्या माणसाला सुद्धा एकच मताचा अधिकार देण्याची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारली. सर्व धर्म समभावाची भूमिका काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी स्वीकारली. कन्याकुमारी टू काश्मीर हा देश एक आहे. या देशातली माणसं, सगळ्या जाती धर्माची माणसं एका पंखाखाली, एका छत्रीखाली एकत्रित आहेत. हा संदेश काँग्रेसनं आजपर्यंत सातत्यानं त्या ठिकाणी दिला. हा या समाजामध्ये जी समाजाची वीण आहे ती वीण या ठिकाणी कायमपणे ठेवण्याचं काम काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, काँग्रेसच्या ध्येय धोरणानं त्या ठिकाणी केलं. स्वर्गीय इंदिरा गांधींनी या देशासाठी बलिदान दिलं, स्वर्गीय राजीव गांधींनी या देशासाठी बलिदान त्या ठिकाणी दिलं. सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली आज राहुल गांधी या देशाचं नेतृत्व या ठिकाणी करतात. मोदी लाट आली, लोकांना वाटलं की आता मोदी लाट आलेली आहे, लोकांनाही वाटलं प्रयोग करावा, प्रयोग केला. काँग्रेसला थोडं पाठीमागं राहायला लागलं, दोन हजार एकोणीसला पण पाठीमागं राहायला लागलं. परंतु त्यानंतर राहुल गांधी सारख्या नेतृत्वानं त्या ठिकाणी कन्याकुमारी टू काश्मीर अशी भारत जोडो यात्रा काढली. चार हजार किलोमीटर हा नेता चालत या ठिकाणी आला. आज आम्ही दिवसभर प्रचार करतोय तर आम्ही थकल्यासारखं होतोय, परंतु हा नेता चार हजार किलोमीटर कन्याकुमारी टू काश्मीर चालत गेला. तो काँग्रेस पक्षाचा झेंडा घेऊन चालत गेला नाही, तो काँग्रेस पक्षाचा हाताचा झेंडा घेऊन चालत गेला नाही. ज्या पक्षाच्या तो पक्षाच्या वाढीसाठी या ठिकाणी करण्यापेक्षा हा देश एकसंघ राहिला पाहिजे ही भूमिका राहुल गांधींनी प्रामुख्याने या ठिकाणी.
रस्त्याने चालत जात असताना हजारो लोक त्यांच्याकडे भेटत होते, त्यांना त्यांच्या अडचणी सांगत होते आणि हा देश किती विविध जाती धर्माने या ठिकाणी नटलेला आहे याची कल्पना त्या ठिकाणी मिळत होती. आणि हे सगळं मी का सांगतोय, कारण की भारत ज्यावेळी स्वतंत्र झाला त्यावेळी या देशामध्ये आपण सगळ्यांनी गुन्हा गोविंदाने एकत्रित राहायचं ही भूमिका आपण स्वीकारली. परंतु दोन हजार चौदा नंतर काय झालं, दोन हजार एकोणीस मध्ये काय होतंय, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने देशाचे पंतप्रधान बोलतात हे देशाच्या दृष्टीने वाईट आहे. देशाचा पंतप्रधान हा पदावर या ठिकाणी असतो, त्यांनी सगळ्यांना घेऊन जाण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. परंतु लोकसभेची भाषणं आम्ही काय ऐकली, नळ चोरीला जाईल, म्हस चोरीला जाईल, हे आमची भाषणं आम्ही ऐकायला त्या ठिकाणी मिळाली. आणि म्हणून देशातलं वातावरण बिघडवणं या ठिकाणी चांगलं राहण्यापेक्षा बिघडवण्याचा प्रयत्न झाला. आणि म्हणून आता या समाजामध्ये तुमची आमची जबाबदारी. आज या समाजामध्ये आपण अनेक वर्ष राहतो, दिवाळी आपण एकत्र करतो, दसरा आपण एकत्र करतो, ईद आपण साजरी करतो, आंबेडकर जयंती करतो, शिव जयंती करतो, शाहू जयंती करतो, अण्णाभाऊ साठेंची जयंती करतो, महात्मा फुलेंची जयंती करतो, महावीरांना मानतो, बसवेश्वर जयंती आपण या ठिकाणी करतो. तू कुठल्या समाजाचा, मी कुठल्या समाजाचा हा विचार आपण करत नाही. मैत्रीत या ठिकाणी आपण या सगळ्या गोष्टी करत असतो. हा आपला इतिहास. आज सुद्धा इथे खुर्च्या मांडल्या होत्या, मी आलो तर एकाही खुर्चीवर माणूस नव्हता, आमच्या भगिनी अर्धा इथं बसल्या होत्या. ज्यावेळी तुम्ही आला आणि प्रत्येक जण खुर्चीवर बसला त्यावेळी माझ्या शेजारी कुठल्या जातीचा माणूस आहे बघून तुम्ही खुर्चीवर बसला नाही. हे संस्कार आपल्याला आजपर्यंत या ठिकाणी दिले. कुठल्या धर्माचा माणूस शेजारी आहे हा विचार आम्ही कधी या ठिकाणी केला नाही. गुन्ह्या गोविंदांना राहणारा समाज या देशामध्ये काँग्रेस पक्षाने निर्माण करण्याचं काम केलं. मी नेहमी सांगतो, आज एखाद्याच्या घरामध्ये पाहुणा आला, दोन लिंबू कमी असेल तर आमची घरातली बहीण शेजारी मागच्या दाराने जाते, खिडकीतनं दुसऱ्या बहिणीकडनं दोन लिंबू मागते आणि सांगते उद्या देते. ती कुठल्या जातीची आहे, धर्माची आहे याचा विचार त्यावेळी या ठिकाणी होतो. एखादी वाटी साखर पाहिजे असेल तरी ती जाऊन साखर घेऊन येते, त्यावेळी जात आणि धर्म कधी आडवा येत नाही. रक्तदान केलं तर रक्त आमचं कुणाला जाणार आहे याचा विचार रक्तदाता करत नाही. हे संस्कार आमचे या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांचे संस्कार आहेत आणि हे संस्कार जपायचे असतील तर उद्याच्या भविष्यकाळात आमचं पॅनल निवडून येणं ही उद्याच्या भविष्यकाळात काळाची गरज या ठिकाणी असणार. समाजामध्ये शांतता असणं, एकमेकाबद्दल बंधुभाव निर्माण करणं ही भूमिका काँग्रेस पक्षाने या ठिकाणी घेतली. आज या तालुक्यामध्ये गणपतराव दादा असतील, राजू शेट्टी असतील, ही सगळी मंडळी ताकदीनं या निवडणुकीमध्ये या ठिकाणी उतरले. माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांना पाठबळ देतोय, सहकार्य या ठिकाणी करतोय, कारण की या जिल्ह्यामध्ये एक वागणं, एक वेगळं वातावरण. या जिल्ह्यामध्ये आता एका बाजूला सगळे आमदार, मंत्री, संत्री, पेरू, चिक्कू, आंबा सगळे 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 एका बाजूला आहे, सगळे एका बाजूला आहे. आम्ही मात्र राजू शेट्टी, गणपतराव जाधव, आम्ही सगळी झुणका भाकरीवाली इकडे आहे. आम्ही साधी माणसं इकडे आहे, आम्ही पिठलं भाकरीवाली या ठिकाणी इकडे आहे. आम्ही लोकांची सेवा करणारी माणसं एका बाजूला आहे आणि एका बाजूला सगळे श्रीमंत माणसं, सगळी सत्तेत धुंद असणारी माणसं या ठिकाणी. आपण बघितलं असेल कोल्हापूर महापालिकेमध्ये देखील या ठिकाणी निवडणुकीला मुख्यमंत्री आले, उपमुख्यमंत्री आले, मंत्री तर ठाम माणूस होते, दहा आमदार जिल्ह्यातले तिथं त्या ठिकाणी काम करत होते. आम्ही एक विद्वान खासदार राज्यसभेचे कोल्हापूर जिल्ह्यातले आहेत, त्यांनी काय सांगितलं, बंटी पाटलाचे चार फक्त नगरसेवक येणार, ते तीस लावायला विसरले, ते तीस लावायला विसरले. पायाला भिंगरी लावून एका बाजूला ही सगळी माणसं होती, परंतु एकटा बंटी पाटलाने यांना घाम आणि फोडला. हे महापालिकेमध्ये आपण बघितलं, एकट्याने या ठिकाणी घाम फोडायचं काम त्यांना या ठिकाणी केलं. हे कुणाच्या जीवावर? तुमच्या जीवावर, लोकांच्या जीवावर, नागरिकांच्या जीवावर, सामान्य माणसाच्या जीवावर. बंटी पाटील आज जो काही मोठा आहे तो पद, पैसा, प्रतिष्ठामुळे मोठा नाही, तुमच्यासारख्या माणसामुळे आज बंटी पाटील मोठा आहे, हे मला अभिमानाने या ठिकाणी सांगावं लागेल. आज जी काही ताकद माझी या जिल्ह्यामध्ये आहे ती सामान्य माणसांची ताकद या ठिकाणी तुमची माझ्या पाठीमागे या ठिकाणी तुम्ही पाठीमागे आहात म्हणून आम्ही जिवंत आहोत. एक लढाई करायला आम्हाला ताकद मिळते, एक संघर्ष करायला आम्हाला बळ मिळते, ते तुमच्या सामान्य माणसाच्या जोरावर आम्ही या संघर्ष आणि ताकद ताकदीनं या ठिकाणी संघर्ष करतोय. आणि म्हणून माझी लोकांना विनंती आहे, या या सगळ्या वादळामध्ये दिवा लावण्याची तयारी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे. फक्त तुम्ही माझ्यावर लावा, वादळात सुद्धा दिवा बंटी पाटील लावेल हा शब्द मी आवाज करून या ठिकाणी देतो. आपल्याला शब्द देतो, आपण काळजी करू नका. आमचे तिन्ही उमेदवार निवडून देण्याची भूमिका या ठिकाणी ठेवा. आज डबल इंजिन सरकार आहे म्हणतात, दिल्लीत आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे. माझं म्हणणं आहे, विकास निधी बदल यांनी बोलू नये. आमच्या तीनच गोष्टी यांना सांगायच्या, एक डाळ स्वस्त करा, गोड तेल स्वस्त करा आणि सोनं दहा हजार रुपये तोळा करा. मगाशी मला वाटते पठाण साहेबांनी भाषण केलं, डोरलं घ्यायचं असेल, मंगळसूत्र घ्यायचं असेल, एखाद्याच्या घरात आज लग्न असेल तर आता त्या घरातला पालक काय म्हणतोय, आई वडील काय म्हणतायत, तुला एक तोळा दोन तोळा सोनं दागिनं घालतो, लग्न रजिस्टर कर, जेवण आणि मांडवाचा खर्च नाही. म्हणजे अशी अवस्था आज सामान्य माणसांची डबल इंजिनच्या काळात झाली ना. म्हणजे ते म्हणतात आमचं डबल इंजिन आहे, तुम्हाला विकास निधी देतो, तुम्हाला अमकं करतो, हे करतो, तुमच्या मतदारसंघाला मी शब्द देतो, हे ती काय मी सांगू द्या, बंटी पाटील एकटा बास आहे, निधी द्यायला तुम्ही काळजी करा.
हे डबल इंजिन, ट्रिपल इंजिन सगळा अनुभव घेतलेला आम्ही. यांचं इंजिन केव्हा बंद पडेल सांगता येत नाही. यांच्या इंजिन मध्ये पेट्रोल शंभर रुपयाचं घालायला लागतंय, ते त्यांना माहित नाही आहे. त्यामुळे हे डबल इंजिन वगैरे सगळं बोगस आहे. ते म्हणतात आता की आमचं सरकार आहे, आमची सत्ता आहे. मग वर्षभराच्या काळामध्ये आलासमध्ये काही निधी आला का? पंचवीस कोटी आलेत, पन्नास कोटी आलेत, मग आपल्याला मान्य आहे की डबल इंजिनचे पैसे आले. हे सगळं खोटं आहे, थोटांड आहे. या सगळ्यांचं फसवायचं काम उद्याच्या भविष्यकाळात या लोकांचं या ठिकाणी असणार आहे. या बनवेगिरीला आपण या ठिकाणी बनून चालणार नाही. आपली जबाबदारी असणार आहे की उद्याच्या सात तारखेला आपण विचारपूर्वक मतदान केलं. मतदान करताना एकच विचार करा, डाळीचे दर काय, गोड्या तेलाचे दर काय, सिलेंडरचा दर काय, पेट्रोलचा दर काय, सोन्याचा दर काय, रोजगार आमच्या पोराला या ठिकाणी मिळाला का? आज महाराष्ट्र राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, शिवसेनेचं सरकार आहे, कायद्याचं राज्य या महाराष्ट्र सरकारमध्ये आहे का? बदलापूरमध्ये एका चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार एक नराधम करतो. या महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिवसेनेची सत्ता आहे, तिथं आमची चार वर्षाची मुलगी सुद्धा या ठिकाणी मुक्तपणे फिरू शकत नाही. हे वास्तव या महाराष्ट्रातलं आहे. चार वर्षाची मुलगी जरी सेफ नसेल तर मग तुम्ही कुणासाठी या ठिकाणी महाराष्ट्र सेफ ठेवणार? कुणापासून या ठिकाणी महाराष्ट्र सेफ ठेवताय? आज या राज्यातल्या चार वर्षाच्या मुलीला आई वडिलांना भीती वाटते की माझ्या मुलीला घरातलं बाहेर सोडल्यानंतर एखादा नराधम तिला पकडणार नाही का, ही शंका आज आई वडिलांना निर्माण होते. मग तुमचा कायदा आणि सुव्यवस्था कुठं आहे? तुमचं या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाचं राज्य या ठिकाणी कुठं आहे? भाजपचं राज्य आजचे दिन कुठं आहे? आजचे दिन फक्त यांच्यासाठी आहे, लोकांसाठी आजचे दिन नाही आहेत. आमचे अश्रू पुसायसाठी ही मंडळी कधी येत नाही. आमच्या धुई करण्यासाठी मात्र भाजपची मंडळी सातत्याने या ठिकाणी येतात. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, ही संघर्षाची लढाई आहे. एका बाजूला सत्याची लढाई आम्ही राजू शेट्टी आणि गणपतराव दादा लढतोय, दुसऱ्या बाजूला लबाडांची टोळी या ठिकाणी उभारलेली आहे. लबाडांच्या टोळीकडे सगळी शस्त्र आहेत, आमच्याकडे आहे ते सत्याचं शस्त्र आहे, आमच्याकडे आहे ते तुमच्या उद्या भविष्य काळात विकासाचं शस्त्र आमच्याकडे आहे, आमच्याकडे आहे ते शांततेचं शस्त्र आहे, आमच्याकडे आहे ते गुन्ह्या गोविंदांना उद्याच्या भविष्य काळात संसार या ठिकाणी झाला पाहिजे, ही आमची भूमिका असणार आहे. दुसऱ्या बाजूला त्यांच्याकडे या भूमिका या ठिकाणी नाही आहे. आणि म्हणून माझी लोकांना विनंती आहे की आता आपण निर्णय घेतला पाहिजे. एका बाजूला महागाईनं आम्ही त्रस्त असेल, बेरोजगार तरुण या ठिकाणी दारोदारी फिरत असेल तर याला जबाबदार कोण? याला जबाबदार विद्यमान सरकार आहे. ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. आणि येणाऱ्या सात तारखेला आमच्या I I Patel साहेब असतील, अजित दानवे असतील किंवा आमच्या मानकापुरे वहिनी असतील, हे तिन्ही उमेदवार सक्षम आहेत. कोण काय सांगते?
याचा विचार आपण या ठिकाणी करू नका. I I Patel साहेब कुठे आहेत तुम्ही? तुम्ही काळजी करू नका. कुठं कुणी फंड मागितला तर बंटी पाटील तुमच्या पाठीमागे आहे, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही कोण काही सांगू दे, त्यांना एवढंच विचारा की मग वर्षभरात तुम्ही का दिवे लावले नाही? तो आता तुम्ही माप संचीला अमका देतो तमका देतो, मग वर्षभरात तुमचे काय हात बांधून ठेवले होते का? वर्षभर तुमची सत्ता आहे, तुम्ही करायची होती कामं आणि मतं मागायची होती, तुम्ही मतं मागू शकला नाही कारण की तुम्ही काही कामं केलेली नाही. आणि म्हणून माझी तुम्हा लोकांना विनंती आहे, काळजी करू नका फंड बिंडची. मी विरोधी पक्षात असलो तरी सत्ताधारी आमदाराचं चालत नाही एवढं माझं चालतंय, काळजी करू नका. माझा विरोधी पक्षाचा आमदार बोला उठला की पुढच्या मंत्र्याला देखील ऐकावं लागतं, कारण की त्याला माहित आहे की या ठिकाणी काय आम्ही करणार आणि काय बोलणार. मी परवा एका कार्यकर्त्याला, भाजपच्या कार्यकर्त्याला सांगितलं, बसा, मी म्हणलं तू म्हणलं चॅलेंज द्यायचं, एकच काम घेऊन यायचं, तू काम तुझ्या आमदाराकडनं फोन करायचा आणि मी फोन करायचा, त्या अधिकारी कुणाचा ऐकतोय बघायचं, लागेल ती पैस, माझं ऐकलं नाही तर तुझ्या ढेंगाखालनं जातो मी. मी म्हणलं बंटी पाटलाने या जिल्ह्यामध्ये एवढी ताकद मिळवलेली आहे की आता माझा फोन केला तर काम करावं लागेल, एवढी ताकद बंटी पाटलाने या ठिकाणी निर्माण केली. आणि ही ताकद माझी नाही आहे, ही ताकद तुमची आहे. आज अधिकारी वर्ग बंटी पाटलाच्या फोनला किंमत देतो, ते तुम्ही माझ्या पाठीमागे आहे म्हणून किंमत देतो. त्याला माहित आहे हा बंटी पाटील लोकांच्यातला आहे, माणसातला आहे, आणि जे काम सांगतो तो वैयक्तिक सांगत नाही, सार्वजनिक सांग काम सांगतो, म्हणून कुठला अधिकारी या ठिकाणी नाही म्हणत नाही. आणि म्हणून उद्याच्या भविष्यकाळात या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये विकासाच्या दृष्टीनं जे काही लागेल ते निश्चितपणे आम्ही करू, हा शब्द या ठिकाणी मी देतो. आणि निश्चितपणे येणाऱ्या नऊ तारखेला I I Patel साहेब गुलाल लावायला मला इथं बोलवा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.